महाराष्ट्राच्या विधानभवनातला राडा फक्त महाराष्ट्रात नाही तर सगळ्या देशात गाजलेला विषय. गुरुवारी संध्याकाळी विधानभवनातला एक व्हिडिओ व्हायरल झाला होता. त्यात राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड शिवसेना ठाकरे गटाचे आमदार अनिल परब यांच्यासोबत बोलत थांबले होते. त्याचवेळी भाजपचे आमदार gopichand padalkar तिथे आले. दोन्ही नेत्यांमध्ये नजरानजर झाली आणि त्यानंतर पडळकर बाहेर गेले. पण त्यानंतर विधानभवनातला आणखी एक व्हिडिओ समोर आला, जो सगळ्या महाराष्ट्रात गाजला. या व्हिडिओमध्ये gopichand padalkar यांचे कार्यकर्ते आणि जितेंद्र आव्हाड यांचे कार्यकर्ते यांच्यात धक्काबुक्की आणि हाणामारी झाली. हा वाद एवढा वाढला की धक्काबुक्कीवेळी जितेंद्र आव्हाड यांचा कार्यकर्ता नितीन देशमुखचे कपडे फाटले. देशमुख शिवीगाळ करतानाचा व्हिडिओ व्हायरल झाला आणि आव्हाडांचा कार्यकर्ता rushikesh takle सुद्धा मारहाण करताना व्हिडिओमध्ये दिसला. त्यानंतर रात्री जितेंद्र आव्हाड यांनी विधानभवनाबाहेर ठिय्या आंदोलन केलं. त्यांना पोलिसांनी फरफटत सुद्धा नेलं. पण विधानभवनात झालेल्या या सगळ्या राड्याच्या केंद्रस्थानी होते nitin deshmukh आणि rushikesh takle हे दोन कार्यकर्ते. पण या दोन कार्यकर्त्यांचा इतिहास आहे काय, त्यांच्यावर कुठले गुन्हे दाखल आहेत आणि सध्या त्यांच्यावर काय कारवाई करण्यात आली आहे, पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय बोलभिडू. आता या दोन कार्यकर्त्यांची चर्चा झाली ती गुरुवारी संध्याकाळी झालेल्या राड्यामुळे. पण त्या राड्याआधी नेमकं काय घडलं होतं तर व्हायरल झालेल्या एका व्हिडिओमध्ये rushikesh takle विधानभवनाच्या पायऱ्यांवर आमदार gopichand padalkar यांच्याशी बोलत उभा होता. त्याचवेळी आव्हाडांचा कार्यकर्ता nitin deshmukh विधानभवनाच्या पायऱ्या चढत विधानभवनात आला. तेव्हा देशमुख आणि पडळकर यांच्यात नजरानजर झाली, खाणाखुणाही झाल्या. त्यानंतर देशमुख जसा विधानभवनात शिरला तसा टकले आणि सोबतचे कार्यकर्ते त्याच्या अंगावर धावून गेले. त्यानंतर दोन्ही बाजूंचे कार्यकर्ते मध्ये पडले आणि विधानभवनातच भांडणाला सुरुवात झाली. सुरुवातीला गोपीचंद पडळकरांनी काय झालंय याबद्दल आपल्याला माहित नाही, आपण तिथे नव्हतो अशी प्रतिक्रिया दिली. पण त्यानंतर मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी त्यांना बोलवून घेतल्यानंतर पडळकरांनी दिलगिरी व्यक्त केली. तर आव्हाडांनी आपल्याला मारायचा प्लॅन होता, मकोका असलेले आरोपी विधानभवनात कसे येतात असे आरोप केले. पडळकरांच्या कार्यकर्त्याला पोलिसांकडून तंबाखू देण्यात आली असाही आरोप त्यांनी केला आणि त्यानंतर रात्री नितीन देशमुखला पोलिसांनी ताब्यात घेण्यावरूनही राडा झाला. आता या सगळ्यात प्रश्न पडतो की nitin deshmukh आहे कोण? तर nitin deshmukh हा जितेंद्र आव्हाड यांचा जवळचा कार्यकर्ता. देशमुख मागच्या 15 वर्षांपासून राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये कार्यरत आहे. त्यांना राष्ट्रवादी युवक काँग्रेसचं कार्याध्यक्ष पद सुद्धा भूषवलं होतं. मुंबईतल्या घाटकोपर विक्रोळी भागात देशमुख शरद पवार गटाचं काम पाहतो. तिथल्या स्थानिक राजकारणात त्याचा प्रभाव असल्याचं आणि तो आगामी महानगरपालिका निवडणुका लढवण्याची तयारी करत असल्याचंही सांगण्यात येत आहे. देशमुखवर काही प्रकरणांमध्ये गुन्हेही दाखल असल्याची माहिती माध्यमांमध्ये असलेल्या बातम्यांमधून देण्यात येते. याआधी तो आक्रमक आंदोलनांमुळे चर्चेत आला होता. पण त्याची सगळ्यात जास्त चर्चा झाली होती ती अजित पवारांविरोधात केलेल्या घोषणाबाजीनंतर. नोव्हेंबर 2019 मध्ये अजित पवार यांनी देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत पहाटे उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली होती. त्यानंतर राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी अजित पवार यांच्या विरोधात घोषणाबाजी केली होती. नरिमन पॉइंट इथल्या यशवंतराव चव्हाण सेंटर बाहेर झालेल्या या घोषणाबाजीत nitin deshmukh आघाडीवर होता. त्यावेळेस अजित पवारांच्या विरोधात घोषणा देणारा राष्ट्रवादीचा कार्यकर्ता म्हणून त्याची बरीच चर्चा झाली होती. पण 2021 मध्ये नितीन देशमुखनं पेपरात दिलेली जाहिरात पुन्हा एकदा चर्चेचा विषय ठरली. या जाहिरातीमध्ये nitin deshmukh याने अजित पवारांची माफी मागितली होती. दोन हाणा पण मला आपलं म्हणा, दादा तुमच्या वाढदिवसानिमित्त करतो एकच वादा, झाली चूक माफ करा, तुम्हाला दुखवण्याचा बिलकुल नव्हता इरादा. 23 नोव्हेंबर 2019 रोजी माझ्या हातून आयुष्यातील सर्वात मोठी चूक घडली. यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठान येथे नको त्या घोषणा दिल्या. दादा मी अपरिपक्व होतो, भावनेच्या भरात माझ्याकडून चूक झाली. 2 वर्ष मी स्वतःला पश्चातापाच्या अग्निकुंडात झोकून दिले आहे, पण दादा आता सहन होत नाही. संपूर्ण महाराष्ट्र आज तुम्हाला वाढदिवसाच्या शुभेच्छारूपी आदरभाव व्यक्त करतोय. मलाही दादा आज मन मोठं करून आशीर्वाद रूपी माफीचं रिटर्न गिफ्ट द्या, एवढीच माफक अपेक्षा, असं या जाहिरातीमध्ये लिहिण्यात आलं होतं. त्यानंतर नितीन देशमुखनं गोपीचंद पडळकर यांच्यावर अनेकदा टीकाही केली होती. पडळकर यांनी पवार कुटुंबियांवर, विशेषतः शरद पवार आणि अजित पवारांवर टीका केल्यानंतर देशमुखनं शाब्दिक प्रत्युत्तर दिलं होतं. 2 दिवसांपूर्वी विधानभवनाच्या बाहेर जितेंद्र आव्हाड आणि गोपीचंद पडळकर यांच्यात बाचाबाची झाली होती. तेव्हा आपल्या फेसबुक अकाउंटवर एक व्हिडिओ शेअर करत आपण गोपीचंद पडळकरचा कुठल्या भाषेत उद्धार केला, त्याला काय बोललो हे ऐका, तुझा चांगल्या भाषेत उद्धार केला आहे, परत आमच्या नादाला लागशील तर याच्यापेक्षा चांगल्या भाषेमध्ये बोलू आणि चांगल्या भाषेमध्ये स्पर्श करून सांगू, अशी पोस्ट नितीन देशमुखने केली होती. हा व्हिडिओ या दोन्ही नेत्यांमध्ये जो राडा झाला होता त्याच ठिकाणचा होता. म्हणजेच बुधवारीच गोपीचंद पडळकर आणि nitin deshmukh यांच्यात बाचाबाची झाली होती, ज्याचे पडसाद गुरुवारी थेट विधानभवनाच्या आवारातच दिसून आले. हा सगळा राडा झाल्यानंतर नितीन देशमुखला पोलिसांनी रात्री 12 वाजण्याच्या सुमारास विधानभवनाच्या आवारातूनच अटक केली. त्यानंतर मरीन ड्राईव्ह पोलीस स्टेशनमध्ये त्याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला. नितीन देशमुखला पोलिसांनी ताब्यात घेतलं तेव्हा आव्हाडांनी आंदोलन केलं. त्यानंतर देशमुखला नेमकं कुठं नेलं याबद्दल संभ्रम होता, पण त्यानंतर त्याला मेडिकल करण्यासाठी जे जे हॉस्पिटलमध्ये नेण्यात आलं. त्यावेळी आव्हाड आणि आमदार रोहित पवार यांनी त्याची भेट घेतली. आव्हाडांनी ज्या कार्यकर्त्यानं मार खाल्ला त्यालाच पोलिसांनी अटक केली असं म्हणत पोलिसांवर टीका केली. सोबतच त्यांनी मकोका लागलेले आरोपी विधानभवनात येतात असं म्हणत ऋषिकेश टकलेवर सुद्धा आरोप केले. पण टकलेचा इतिहास आहे काय, त्याच्यावर खरंच मकोका अंतर्गत गुन्हा दाखल आहे का? तर ऋषिकेश टकले हा सांगली जिल्ह्यातल्या पलूसमधल्या माळवाडीचा रहिवासी, हिंदुस्थान शिवमल्हार संघटना या संघटनेचा तो सांगली जिल्हाध्यक्ष आहे. मागच्या काही वर्षांपासून तो आमदार गोपीचंद पडळकर यांच्यासोबत काम करतोय. त्याची ओळख पडळकरांचा कट्टर कार्यकर्ता अशी आहे. त्याचा गोपीचंद पडळकर आणि सदाभाऊ खोत यांच्यासोबत विधानभवनात जातानाचा फोटो सुद्धा व्हायरल झाला होता. त्यानंतर त्याची मारहाणीच्या घटनेमुळे जोरदार चर्चा झाली. पण ही चर्चा वाढली कारण जितेंद्र आव्हाड, नाना पटोले यांनी टकले हा मकोकाचा आरोपी असल्याचे आरोप केले. पण सांगली पोलिसांनी माध्यमांशी बोलताना दिलेल्या माहितीनुसार ऋषिकेश टकले हा मोकोका कायद्याअंतर्गत आरोपी नाही, पण त्याच्यावर पलूस पोलीस ठाण्यात मारामारी आणि इतर गुन्हे दाखल आहेत. तर भिलवडी पोलीस ठाण्यात विनयभंग, मारामारी, सरकारी कामात अडथळा, गंभीर दुखापत करणे, खुनाचा प्रयत्न असे गुन्हे दाखल आहेत. त्याच्यावर 2013 मध्ये घातक शस्त्राने दुखापत केल्याचा गुन्हा दाखल झाला होता. त्यानंतर 2016 मध्ये विनयभंग, सरकारी कामात अडथळा आणण्याचे 3 गुन्हे, 2020 मध्ये अपहरणाचा तर 2021 मध्ये खुनाचा प्रयत्न केल्याचा गंभीर गुन्हा दाखल आहे. त्याच्यावर MPDA कायद्यान्वये झोपडपट्टी दादा प्रतिबंधक कारवाई करण्यात आली होती. गुरुवारी रात्री उशिरा त्यालाही अटक करण्यात आली. मरीन ड्राईव्ह पोलीस ठाण्यात त्याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आता ऋषिकेश टकले आणि nitin deshmukh यांना किला कोर्टात हजर केलं जाणार आहे. तर या सगळ्या प्रकरणाबद्दल कारवाईची घोषणा विधानसभा अध्यक्ष करणार आहेत. पण गुन्हेगारी पार्श्वभूमी असलेला ऋषिकेश टकले gopichand padalkar यांचा इतका निकटवर्तीय कसा बनला? पडळकरांसोबत त्याला विधान भवनात प्रवेश कसा मिळाला? पडळकरांनी आपण नितीन देशमुखला ओळखत नसल्याचं सांगितलं असलं तरी बुधवारी संध्याकाळी झालेला राडा हेच देशमुखला मारहाण करण्याचं मुख्य कारण होतं का? विरोधकांच्या आरोपांप्रमाणे हे खरंच पडळकरांनी केलेल्या इशाऱ्यामुळे घडलं का? या प्रश्नांची उत्तरं मिळणं आता महत्त्वाचं ठरणार आहेत. या घटनेबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा आणि माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.